न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
शंभर दिवसीय क्षयरोग निर्मूलन मोहिमेची सुरुवात उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथून. भारतातून क्षयरोगाचा नायनाट व्हावा म्हणून उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे शंभर दिवसीय क्षयरोग निर्मूलन अभियानाचे उद्घाटन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिल गावित यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अविनाश मावची यांनी अभियानाची उद्दिष्टे व हेतू स्पष्ट करून सांगितले आणि सविस्तर कार्यक्रमाविषयी माहिती दिली. डॉक्टर रेचल वळवी यांनी क्षयरोगाचा संसर्ग कसा होतो व त्याची कारणे, लक्षणे तसेच उपचाराबद्दल माहिती दिली. क्षयरोग पर्यवेक्षक रवींद्र बागुल यांनी टीबी कार्यक्रम राबवण्याच्या दृष्टीने अभियान अंतर्गत करावयाची कामे याच्याविषयी माहिती दिली. त्याप्रमाणे महेंद्र महिरे यांनी क्षयरोग निर्मूलन मोहिमेची शपथ उपस्थितांकडून वदवून घेतली. कार्यक्रमाला वैद्यकीय अधिकारी doctor Kanchan Vasave, doctor Kirtilata Vasave, doctor Pradeep Gavit, doctor Bhanudas Gavit, doctor Preeti Gavit, doctor Sneha Patil, doctor Rohini Mavchi, doctor Sunil Gavit, doctor Dhirendra Chavan. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व इन्चार्ज सिस्टर व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समुपदेशक कैलास माळी यांनी केले व प्रयोगशाळा तंत्रज्ञ संतोष गावित यांनी आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, न्याय अन्याय न्यूज, नवापूर. संपादक विजय तिजवीज, नवापूर.
आलाय कारण आपल्याकडे कुपोषण, माता मृत्यू, गर्भमृत्यू आणि टीबीचं प्रमाणही जास्त आहे. जेव्हा कोणताही प्रोग्राम येतो तेव्हा त्याचा अभ्यास केला जातो आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन कुठं करायचं आहे याची माहिती घेतली जाते, त्यानुसार ते कार्यक्रम घेतले जातात. उगाचच प्रत्येक प्रोग्राम नंदुरबारलाच का ही नकार घंटा किंवा त्या प्रोग्रामबाबत उदासीनता बाळगू नये. जे आपल्याला उद्दिष्ट दिलं आहे की साठ वर्षाच्या वरील सर्व लोकांना ज्यांना संशयित आहे, पंधरा दिवसांपेक्षा जास्त संध्याकाळी येणारा ताप, आठ दिवसांपेक्षा जास्त येणारा खोकला, वजन अचानक कमी होणे, भूक मंदावणे. क्षयरोग म्हणजे क्षय क्षय होत जाणे, याच्यामध्ये वजन कमी होत जातं, भूक मंदावत जाते आणि रोगप्रतिकारशक्तीही कमी होत जाते. स्पुटम पॉझिटिव्ह सगळ्यात पहिले लवकर शोधणं गरजेचं आहे, कारण एक स्पुटम पॉझिटिव्ह पेशंट वर्षभरात लवकर निदान केलं नाही तर तो बारा ते पंधरा नवीन रुग्ण तयार करतो. जर आपण त्याला लवकर शोधून उपचाराखाली आणलं म्हणजे तो स्पुटम निगेटिव्ह होतो आणि समाजामध्ये तो स्पुटम पॉझिटिव्ह करण्याचं प्रमाण हे थांबवता येतं. आपल्याकडे स्लम एरिया आहे, झोपडपट्टी आहे, अशिक्षितपणा आहे आणि गरिबी आहे, हेही या रोगाचं मुख्य कारण आहे. ते आपल्याला थांबवता येणार नाही, तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण आपण टीबीमुळे जनजागृती करून हा प्रोग्राम अजून वाढा वाढू नये याच्यासाठी नक्कीच काम करू शकतो. टीबीमुळे कित्येक कुटुंबाचा जो करता व्यक्ती असतो, दर मिनिटाला एक डेथ टीबीने होत असते. त्यामुळे कुटुंब सगळं वाऱ्यावर येतं. त्यात कमवणारी व्यक्ती गेली तर अजून विचारायलाच नको. त्याच्यामुळे पोरांनी शाळा सोडलेली असेही खूप सारे विद्यार्थी असतात ज्यांना शाळा सोडून कामावर जावं लागतं आणि कुटुंबाची जबाबदारी घ्यावी लागते. म्हणून आपण या प्रोग्रामला आपण सगळे मिळून ठरवूया, जास्तीत जास्त स्पुटम पॉझिटिव्ह शोधून जनजागृती निर्माण करून टीबी मुक्त करूया. धन्यवाद.
या कार्यक्रमाअंतर्गत आज या ठिकाणी दीपप्रज्वलन करून माननीय अधीक्षक डॉक्टर अनिल गावित सर व सर्व माझे सहकारी डॉक्टर यांच्या उपस्थितीमध्ये सर्व जिल्हा रुग्णालयाचे आणि टी बीचे सर्व कर्मचारी आणि आपले सर्व रुग्ण यांच्या उपस्थितीमध्ये आज या अभियानाची सुरुवात होते. आणि या हंड्रेड डेज चॅम्पियन्स ह्याच्यामध्ये आपल्याला जे पाच वर्षापूर्वी जे काही पेशंट आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांचा मागील जे काही इतिहास आहे त्याच्या अनुषंगाने तिथले संपर्कातील सर्व रुग्णांचा आपल्याला तपासणी करायची. दोन वर्षापूर्वी ज्यांचं ट्रीटमेंट पूर्ण झाली अशा लोकांचं पण आपल्याला शोध घेऊन त्यांचं संशयित रुग्ण त्यांच्या संबंधात जे काही संपर्कामध्ये अशा रुग्णांची आपल्याला शोध करायचा आहे. आणि दुसरे जे आहे टी बी, हायपरटेन्शन असे जे पेशंट आहेत अशा पेशंटची पण आपल्याला तपासणी करून घ्यायची. हंड्रेड डेज चॅम्पियन्स म्हणजे हा शंभर दिवस चालणारा कार्यक्रम आहे. आज सात डिसेंबर रोजी त्याची सुरुवात होते, सात जानेवारीपर्यंत हा कार्यक्रम चालेल. ह्या कार्यक्रमामध्ये हा उद्देश हा आहे की ह्याची जनजागृती व्हावी आणि आपल्या संपर्कातील किंवा आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या गावात जे काही रुग्ण असतील त्यांना आपण त्या उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा पी एस सी असेल किंवा उपकेंद्र असेल, ज्या ठिकाणी आरोग्य केंद्र आहे किंवा त्या लोकांपर्यंत त्यांना तिथे मार्गदर्शन करायचं, त्यांना पोहोचवायचं आपलं काम आहे. ह्याच्याबद्दल आपल्याला माहिती आहे, परंतु जे सामान्य जनता आहे त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवायचा आणि ते तपासणी आपण सर्वांकडनं आवर्जून करून घेण्यासाठी हा चॅम्पियन्स जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा स्टेट लेवलवरनं आपल्याला आखून दिलेला कार्यक्रम आहे. मागील काही दिवसामध्ये एक्सरेचे कॅम्प घेण्यात आले सर्व पी एस सी स्तरावरनं आणि चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला आणि तीच अपेक्षा या ठिकाणी या हंड्रेड डेज चॅम्पियन्समध्ये आपल्याला जिल्हा स्तरावरनं आपले जिल माननीय जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर महेंद्र चव्हाण यांचे सूचना आहे आणि स्टेटचे जे आयुक्त आहेत त्यांच्या पण सूचना आहे आणि आपले माननीय जिल्हा शल्य चिकित्सक आहेत, जिल्हा आरोग्य अधिकारी आहे यांच्या पण सूचना आहे. त्याचं पालन आपण करून हे शंभर डेज जे चॅम्पियन्स आहे त्याच्यामध्ये आपण टी बीचा शोध मोहीम करणार आहोत आणि तो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपल्या सर्वांचा सहभाग त्याच्यामध्ये अपेक्षित आहे. म्हणून आम्ही सर्वांना विनंती करतो की ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे आपण हा कार्यक्रम यशस्वी करावा, राबवावा आणि चांगल्या प्रकारे आपण आपल्या परिसरातील टी बी मुक्त भारत अभियानामध्ये आपण त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा, जेणेकरून आपल्यामधनं आपल्या गावामधनं टी बी गाव किंवा टी बी मुक्त गाव म्हणून आपला हा कार्यक्रम आहे. बरेचसे गाव हे टी बी मुक्त केलेले आहे. तर आपण सर्व याच्यामध्ये चांगल्या प्रकारे सहभाग घ्यावा आणि सहकार्य करावा हीच विनंती करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द समाप्त करतो. आणि या ठिकाणी आपण मला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली म्हणून वैद्यकीय अधीक्षक व सर्व टीम यांचा आभार मानतो. दोन मिनिट थांबवतो.
आज सात सात डिसेंबर टीबी मुक्त अभियान शंभर दिवसाचा हा कार्यक्रम महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवला जाते. हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश सगळ्यांनी निश्चित केलेला आहे. डॉक्टर मावती सरांनी सांगितलं, बागुल नानांनी सांगितलं किंवा रेचल मॅडमनी. टीबीचा तुम्हाला पहिले क्षयरोग म्हणजे हा टीबी, इंग्रजीमध्ये जास्त माहिती लोकांना, क्षयरोग मराठीत कळत नाही, बरोबर आहे का नाही? टीबी जास्त प्रचलित आहे आणि सुरुवात आपल्या याच्या पंधरा वीस वर्ष अगोदर टीबीचं प्रमाण खूप जास्त होतं. पण जशी जनजागृती झाली, जसं गव्हर्नमेंट जे असतं, महाराष्ट्र शासन म्हणा किंवा संपूर्ण भारतामध्ये जगामध्ये शासकीय लेवलला ही यंत्रणा राबत असते, जनजागृतीचा कार्यक्रम राहतो. तुम्ही प्रायव्हेटला गेल्यावर कोणी जास्त तुम्हाला याची माहिती देणार नाही, पण जास्तीत जास्त माहिती जे राष्ट्रीय कार्यक्रम असतात, टीबी असेल, लेप्रसी असेल आणि बाकीचे जे कार्यक्रम असतात हे शासकीय लेवलला दिले जातात. म्हणून शासन हे शासकीय लेवलला हे कार्यक्रम राबवत असतात. याच्यामध्ये आमची जबाबदारी असते, त्याबाबत सामाजिक जबाबदारी म्हणून आपली पण असते. आपल्या घरात कोणी जर पेशंट असेल, एखाद्याला दोन आठवड्यापेक्षा जास्त ता खोकला असेल, कफ निघतो, बलगम बोलते ना, बलगम उसको स्पुटम हमारे अंग्रेजी में बोलते, कफ निघतो, कफ तपासणं हे महत्वाचं असतं. त्याच्यानंतर आम्ही एक्सरे करत असतो. याच्यापैकी ज्याचं जे पॉझिटिव्ह आलं त्या पद्धतीने आम्ही ट्रीटमेंट देत असतो. आपल्याला नसेल पण आपल्या घरात असेल, आजूबाजूला कोणी नातेवाईक असेल, भाऊ असेल, बहीण असेल, बरोबर आहे का नाही, त्यांना तुम्हाला दिसतंय डोळ्यांनी की याला काहीतरी खोकतोय, आज जेवत नाही, झोपून राहतोय, वजन कमी झालं, बरोबर आहे. तर अशांना आपण थोडंफार शिक्षित का असेल ना, अशिक्षित माणूसही शोधून काढतो आणि ही आपली जबाबदारी सांगणं की हॉस्पिटलला घेऊन येणं, चल रे बाबा तिथे चल, कार्यक्रम चालू आहे आता शंभर दिवसाचा, त्याच्यात काही नसेल तर काही नाही असेल तर घाबरायचं कारण नाही. म्हणून हा शासकीय लेवलला हा कार्यक्रम शंभर दिवसाचा, जेणेकरून टीबीचं प्रमाण आता पहिले जास्त होतं, परत मध्यंतरी कमी झालं, परत ते डोकं वर काढायला लागलं, टीबी असेल, लेप्रसी असेल, म्हणून हे शासकीय लेवलला हे कार्यक्रम राबवले जाते. म्हणून याच्यामध्ये सर्वांनी इन्व्हॉल्व व्हायचे, सामाजिक स्तरावर सुद्धा आणि शासकीय लेवलला सुद्धा, ही सगळ्यांची जबाबदारी मी असं मला वाटतं. आणि आमच्याही लोकांना सांगतो की टेन पर्सेंट स्पुटम कलेक्शन जेवढे आपले एमओज आहेत, टेन पर्सेंट स्पुटम कलेक्शनचं टार्गेट दिलेलं आहे आणि जे साठ वर्षावरील जे वयोवृद्ध लोक असतील किंवा संशयित जे टीबीचे रुग्ण असतील त्यांचे एक्सरे करून घ्यायचे आणि जे पॉझिटिव्ह असतील तर आपली ट्रीटमेंट सुरू जाईल, नसेल तर काही घाबरण्यासारखं कारण नाही. म्हणून सर्वांनी हा टार्गेट लक्षात घेऊन या शासकीय कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी सहभाग घ्यायचा आहे आणि लवकरात लवकर आपण भारताला टीबी मुक्त करूया असा संकल्प घेतो घ्यावा असं मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. हा, शपथ सर्वांनी.